श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशी कोणती कामे करायची आहेत जी अजूनही तुम्ही केली नसल्यास आवर्जून करायची आहेत, ती कोणती या विषयाची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिना हा सर्व देवी देवतांचा महिना असतो. या महिन्यामध्ये आपण अनेक देवासंबंधी कार्य जसे की पारायण, स्तोत्र, मंत्र म्हणजे अनेक प्रकारच्या सेवा या करत असतो. यामुळे आपल्याला इच्छित असे कार्याची प्राप्ती होते. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्याच पाहिजे, तर त्या गोष्टी म्हणजे हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असल्याकारणाने या महिन्यामध्ये आवर्जून माता लक्ष्मीचे व्रत करावे. जसे की गुरुवारचे व्रत करायचे असते किंवा वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा याच काळामध्ये बऱ्याच घरामध्ये केले जाते. म्हणून कोणतेही माता लक्ष्मीशी संबंधित एखादे व्रत या महिन्यामध्ये आवर्जून करावे. दुसरं, शक्य झाल्यास या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी जाऊन मानसन्मान करावा. आता मार्गशीर्ष महिना हा देवी आईचा महिना असतो, म्हणून आपली जी कुलदेवता असते त्या कुलदेवतेचा सुद्धा मानसन्मान या महिन्यामध्ये केल्यास आपल्याला नक्कीच आपल्या सर्व समस्यांपासून सुटका मिळेल. पण जर का हे होत नसल्यास, ही गोष्ट तुमच्याच्याने शक्य नसल्यास तुम्हाला तिसरे काय करायचे आहे, तर जवळच्याच एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला देवी आईची ओटी भरायची आहे. यामुळे देवीचा मानसन्मान आपल्या जवळच्याच एखाद्या मंदिरात होऊन जाईल. चौथं, महालक्ष्मीच्या शक्य तेवढ्या सेवा तुम्हाला या महिन्यामध्ये करायच्या आहेत. या महिन्यामध्ये महालक्ष्मीचे एक माळ महालक्ष्मी मंत्राचा जपसुद्धा तुम्हाला करायचा आहे. महालक्ष्मी मंत्र कोणता, तर ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा शक्य तेवढा जप करायचा आहे. शक्य नसल्यास निदान एक माळ तरी जप आवर्जून करावा, सोळा वेळ तरी करावे. पाचवं, याच महिन्यामध्ये खंडोबांचा सुद्धा उत्सव असल्याने या काळामध्ये जेजुरीला तुम्ही जाऊन येऊ शकता. षडरात्रींच्या काळामध्ये तुम्ही जाऊ शकले नसला, चंपाषष्ठीपर्यंत जाऊ शकत नसाल तर किमान मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा केव्हाही शक्य होईल तेव्हा एकदा तरी जाऊन येऊ शकता. शक्य नसल्यास जवळच्याच आपल्या गावातल्याच एखाद्या भैरवांच्या मंदिरात जावे आणि दर्शन घ्यावे. सहावं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीसुद्धा असल्यामुळे शक्य झाल्यास गुरुचरित्राचे पारायण या काळामध्ये करावे. गुरुचरित्र पारायण करणेसुद्धा शक्य नसल्यास स्वामीचरित्र सारामृताचे आवर्जून पाठ करावे.
ते पाठ किती करायचे असतात तर एक, सात, चौदा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ अशा प्रमाणामध्ये तुम्ही ते पाठ करू शकता. त्यासाठी ते पारायण कसे करावे याविषयीची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते सुद्धा बघू शकता. आता आठवं, असे म्हणतात की जेव्हा तुमची पारायणाची सेवा पूर्ण होते तेव्हा तुमचे सर्व संकट काळजी दूर होऊन स्वामी तुमचे मार्गदर्शक होतात. म्हणून आवर्जून कोणतेही पारायण जसे की गुरुचरित्र किंवा स्वामी चरित्र सारामृताचे आणि दोन्ही शक्य नसल्यास दत्त बावन्नी आवर्जून रोज तुमच्या घरीमध्ये वाचा. नववं असं की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू यांचीसुद्धा सेवा केली जाते. कारण भागवत गीतेमध्ये स्व श्रीहरी कृष्ण असे सांगतात की मासात सर्वश्रेष्ठ मास म्हणजे मार्गशीर्ष मास होय आणि मी स्वयं मार्गशीर्ष आहे आणि म्हणूनच या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू यांचेसुद्धा व्यंकटेश स्तोत्राचे पठण किंवा पाठ केले जाते. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करण्याचा विधी हा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, पण तो कसा करायचा असल्यास थोडक्यात माहिती सांगते. व्यंकटेश स्तोत्राचे पठण पाठ करायचे असल्यास व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक आपल्याला लागेल, जे छोटंच असतं, किंवा स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचे आवर्तनं आपल्याला करायचे असतात. म्हणजे रात्री बारा वाजता आंघोळ करून सुचिर्पित होऊन तुम्हाला हा पाठ करायचा असतो. एकवीस आवर्तनं आपल्याला करायचे असतात. तर शक्य झाल्यास तुम्ही ते आवर्तन करा, पाठ करा, किंवा शक्य नसल्यास आवर्जून एकदा तरी दिवसातून व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. दहावं असं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू समवेत माता लक्ष्मीची आराधना ज्याही कोणत्या घरामध्ये केली जाते त्या व्यक्तीकडे सुख, समृद्धी, ऐश्वर येते. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सोबतच आराधना करा. त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे की रोज श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे व सोबतच व्यंकटेश स्तोत्राचा एक पाठसुद्धा त्यासोबत करायचा आहे आणि शक्य झाल्यास नाममंत्र जपसुद्धा करायचा आहे. माता लक्ष्मीचा मंत्र असा आहे की महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि श्रीहरी विष्णू यांचा मंत्र असा आहे की ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. आणि आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजूनपर्यंतही जर का तुम्ही कोणत्याच गोष्टी यापैकी केल्या नसल्यास कोणतीही एक गोष्ट तरी आवर्जून करा. शक्य झाल्यास सर्व करा, कारण हा महिना वर्षातून एकदाच हा येत असतो. म्हणून शक्य तेवढ्या सेवा आराधना केल्यास तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.